काय सांगाल आपण?
सर, आम्ही C R P आहोत, महिला आर्थिक विकास महामंडळमध्ये C R P आहोत आणि आम्हाला पण अ, लेखापाल पण आमच्यासोबत सोबतीला आहेत. आमच्याकडे आम्हाला आज आम्ही दोन हजार तेरापासूनच्या पदावर लागलेलो आहोत. आमच्याकडे कडून म्हणजे माविम एकूण सत्तर कामे करवून घेते आणि आम्हाला एका गटाच्या मागे सत्तर कामे करवते आणि आम्हाला फक्त शंभर रुपये प्रति महिना देते. त्याच्यामध्येही जर त्यांची कर्ज वसुली नाही आली त्याच्यामध्येही पण आमचे पगार काटते आणि आम्हाला फक्त आम्हाला फक्त म्हणजे सत्तर रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये अशाप्रमाणे रोजी पडत आहे आणि आमच्याकडे काम भरपूर होत आहे. आम्ही आता आयटेकशी जुडलेलो आहोत आणि आम्हाला आता आमच्या कामाप्रमाणे वीस हजार रुपये पगार पाहिजे, येण्या जाण्याच्या मोबाईल म्हणजे येण्या जाण्याचा प्रवास भत्ता पाहिजेत आणि सरकार आमच्याशी एवढे सर्वे करवून घेत आहेत. सर्वेसाठी एक अँड्रॉइड मोबाईल पाहिजेत आणि मोबाईलमध्ये रिचार्ज पाहिजे सर. आणि आमच्या जीवनाचा विमा आम्ही रात्री बेरात्री किती वाजे, आम्हाला अकरा वाजे बारा वाजे किती वाजले आम्हाला तशी भीती राहत नाही आणि आम्ही तेवढ्याच वाजे गटांच्या मिटिंगा घेतो, बैठका घेतो. त्या गर गरजू त्या जर ग- गरजू महिला असतील त्यांची आम्ही पूर्तता करतो, त्यांना कर्ज उपयुक्त करून देतो सर. आम्ही एका एका महिलेला उद्योगासाठी चार चार पाच पाच लाखापर्यंत कर्ज उ- मध्ये त्यांना मिळवून देतो. जर ते महिलांची एवढी क्षमता वाढली सर, आम्ही महिलांना सुशिक्षित केलं, महिलांना त्यांना त्यांचं खाते ओपन करून दिलं आणि त्यांना महिलांना जर आम्ही त्यांच्यासाठी पाच पाच लाख रुपये कर्ज अ, म्हणजे अ, एकत्र करून देतो, मिळवून देतो सर. पण आमची अवकात आणि आमची ह्या माविमनं ॲबिलिटी एवढी ठेवली आहे सर, फक्त तीस रुपये रोज किंवा चाळीस रुपये रोज आम्ही एवढा काम करतो आणि आम्हाला ह्या कामाचा मोबदला एवढाच का? आजपर्यंत सर आम्ही अन्याय सहन केला, आता अन्याय सहन करणार नाही. आता रणांगणात उतरू आणि आपल्या कामाचा मोबदला मिळवून घेऊ. आम्हाला महिन्याच्या प्रति वीस हजार रुपये पेमेंट पाहिजेत आणि सर आम्हाला येण्या जाण्याचा प्रवास भत्ता वेगळा पाहिजे. आम्हाला दहा वेळेस सी एम आर सी म्हणजे तालुक्याच्या अभियान कक्षाला बोलवत आहे, त्याचा येण्या जाण्याचा पैसा वेगळा पाहिजे सर. आम्हाला जे झेरॉक्स वगैरे लागतील त्याचा पैसा वेगळा पाहिजे, आमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे सर.
धन्यवाद ताई. एस जी टी व्ही नेटवर्कला एस जी टी व्ही नेटवर्कला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.